नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून संघटित गुन्हेगारी टोळीचा प्रमुख निलेश घायवळ याच्या आर्थिक व्यवहारांचा तपास अंमलबजावणी संचालनालयाला करण्याची शिफारस करण्यात आली आहे. घायवळ विरुद्ध विविध गंभीर गुन्ह्यांची नोंद असून त्याने गुन्हेगारीतून मोठी संपत्ती कमवल्याचा संशय आहे. पोलिसांच्या माहितीनुसार निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीविरुद्ध एकूण अकरा गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये खंडणी, गुन्हेगारी कट, फसवणूक, बनावट कागदपत्रे तयार करणे, खुनाचा प्रयत्न आणि मालमत्ता बळकावण्यासाठी दुखापत करणे अशा गंभीर कलमांचा समावेश आहे. तपासादरम्यान पोलिसांना घायवळच्या मोठ्या आर्थिक उलाढालीचे पुरावे मिळाले आहेत. त्याने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी धाराशिव, अहमदनगर, बीड, सातारा आणि परिसरात विंड पॉवर प्रकल्पांशी संबंधित गैरव्यवहार, खंडणी आणि बेकायदेशीर व्यवहारांद्वारे कोट्यवधी रुपयांची मालमत्ता जमवल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संदर्भातील एफ I R आणि पुरावे ईडीकडे पाठवण्यात आले असून तपासादरम्यान मनी लॉन्ड्रिंगचे मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान घायवळने बेकायदेशीर मार्गाने पासपोर्ट मिळवला असल्याचेही समोर आले असून तो सध्या परदेशात फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.